Zero News breking बातमी. निलेश लंके यांच्या जनसंवाद यात्रेच्या सांगता कार्यक्रमात मुस्लिम समाजाची गाऱ्हाणी न ऐकता बिर्याणी खाण्यास जा माईकमधून म्हणत हकलण्यासाठी अपमान करण्याचा एक नवीन फंडा. अल्पसंख्याक मुस्लिमांचे अहमदनगर मतदारसंघात सुमारे 2 लाखच्या वर निर्णायक मते आहेत. हे लक्षात घेऊन निलेश लंके यांच्या जनसंवाद यात्रेच्या सांगता कार्यक्रमाच्या निमित्ताने आज शुक्रवार 29 एप्रिल 2024 रोजी दुपारी 2:30 वाजच्या दरम्यान नंदनलाल टिळक रोड, अहमदनगर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्र पवार साहेब यांच्याशी चर्चा व आपली गाऱ्हाणी मांडावयास मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाजाला बोलावण्यात आले होते. मात्र एवढ्या मोठ्या समाजाची गाऱ्हाणी सुरू होताच संपवण्यात आली आणि लागलीच मुस्लिम समाजाने बिर्याणी खाण्यासाठी शेजारी व्यवस्था केल्याचे निवेदन माईकवरून 3-4 वेळा केल्याने मुस्लिम समाज हॉलमधून अपमानित करत हकलण्याचा नवीन प्रकार लक्षात आल्याने कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली. गाऱ्हाणी न ऐकता बिर्याणी खाण्यास पाठवणे हा मुस्लिम समाजाला हकलण्यासाठी वापरलेला नवीन फंडा मुस्लिम समाजाला दिलेली अपमानास्पद वागणूकच नव्हे का? मुस्लिम समाजाची गाऱ्हाणी न ऐकता माईकवरून बिर्याणी खाण्याचे निवेदन करणे हा शहरभर चर्चेचा विषय ठरत आहे.
तर आज इथे अहमदनगर येथे नंदनवन लॉन्समध्ये मुस्लिम समाजाला त्यांचे मुद्दे मांडण्यासाठी बोलवलं होतं. तर आज आम्ही ह्या सभेसाठी सगळे मुस्लिम बांधव उपलब्ध असताना आम्हाला सभेसाठी फक्त 2 मिनटं बोलण्याचा वेळ दिला. 2 मिनटं बोलण्याचा वेळ दिला. 2 मिनटात साहेब आमचे मुद्दे मांडले जात नाहीत. आम्ही आमचे मुद्दे मांडायला गेलो तर साहेब म्हणतात, दुसरे सांगणारे साहेब म्हणतात की बिर्याणी खा आणि घरी जा. साहेब, आम्ही बिर्याणी खायसाठी नाही आलो, आम्ही आमचे इथे मुद्दे मांडायसाठी आलो. आमचे मुद्दे कृपया करून तुम्ही ऐका.
म्हणजे मुस्लिम समाजाचा इकडं अपमान झाला असं तुम्हाला वाटतं?
म्हणजे आम्हाला असं वाटतं की मुस्लिम समाजाचा इथं अपमान झाला.
आप देख रहे हैं।